नमस्कार, मी सचिन चव्हाण, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालन्यातून वर्षभरापूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. अल्पवयीन पीडित मुलीसह तिच्या अल्पवयीन प्रियकराला नाशिक जिल्ह्यातून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कारवाई केली आहे. जालन्यातून एक वर्षापूर्वी पळून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कारवाई केली आहे. पीडित मुलीसह प्रियकराला अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने नाशिक जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. बदनापूर तालुक्यातील हिवरातांडा येथील एका चौदा वर्ष वयाच्या अल्पवयीन मुलीला मागील वर्षी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका अल्पवयीन मुलाने फूस लावून पळवून नेले होते. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेला एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त मुलगा आणि पीडित मुलगी मिळून न आल्याने हा गुन्हा जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटकडे वर्ग करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने मिळालेल्या तांत्रिक माहितीवरून कारवाई करत विधी संघर्षग्रस्त मुलगा आणि पीडित मुलीला नाशिक जिल्ह्यातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतून ताब्यात घेतलंय. या दोघांना ताब्यात घेऊन अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटचे पोलीस पथक जालन्यात दाखल झाले असून अल्पवयीन प्रेमी युगलाला चंदनझिरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या घटनेचा पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहे.
मॅडम, काय झालं?
दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हिरवा तांडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील फिर्यादीबाईने तिची अल्पवयीन नात वय वर्ष चौदा हिला विधी संघर्षग्रस्त बालक वय सतरा वर्ष याने फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार पोलीस ठाणे चंदनझिरा येथे दाखल केली होती. सदर तपासाला तपास दाखल होऊन एक वर्ष कालावधी होऊन सुद्धा सदर विधी संघर्षग्रस्त बालक व पीडितेचा शोध न लागल्यामुळे सदर तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष येथे वर्ग करण्यात आला. सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर विधी संघर्षग्रस्त बालक हा पीडित मुलगी हिच्यासोबत नाशिक येथे राहत असल्याबाबतची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही पोलीस ठाणे सरकारवाडा हद्दीतील घनकर लेन या परिसरामध्ये सदर विधी संघर्षग्रस्त बालक व पीडित यांना ताब्यात घेतले. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Ayush Nopani sir, home D Y S P Rathod sir, P I Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी Priyanka Tupe, P S I Joshi, A S I Gawali, L H C Kharatmal, L H C Chavan, L P C Aarti Sable, L P C Rathod तसेच चालक संजय कुलकर्णी यांनी सदर कारवाई केली आहे.
सीना नदीपात्रातील अतिक्रमणावर महानगरपालिकेने आज हातोडा चालवलाय. महानगरपालिका पथकाने आज सकाळीच ही कारवाई केली आहे. जालना शहरातील थाडेश्वर मंदिर ते काटकर यांच्या घरादरम्यानच्या नदीपात्रातील अतिक्रमित रस्ता निष्कासित करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या पथकाने हाती घेतली आहे. जालना शहरातील सीना कुंडलिका नदीपात्रात झालेले अतिक्रमण काढावे या मागणीसाठी विविध सामाजिक संघटनांकडून आंदोलन केले जात आहे. या पार्श्वभूमीवर शहर महानगरपालिकेकडून वीस मार्चपासून थाडेश्वर मंदिर ते काटकर यांच्या घरादरम्यानच्या नदीपात्रातील अतिक्रमित रस्ता निष्कासित करण्याची कारवाई सुरू आहे. नदीपात्रातील अतिक्रमित रस्त्याची एकूण एकशे पन्नास मीटर लांबी असून रुंदी वीस फूट आहे. त्यामुळे हा रस्ता अतिक्रमित रस्ता निष्कासित करण्यात येत आहे. नदीपात्रातील अतिक्रमण महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, विभाग प्रमुख पंडित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता निरीक्षक विलास गावंडे, सतीश पांजगे, हरिहर चांदोडे, निलेश शंकर पिल्ली, राधेश्याम लोखंडे हे सर्व महानगरपालिकेचे पथक पुढाकार घेऊन जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण निष्कासित करत आहे आणि नदीपात्रातील मार्ग मोकळा करत आहे. कृष्णा मल्टिप्लेक्स येथे अग्रवाल समाजातील महिला आणि नागरिकांसाठी निशुल्क मोठी सेठानी या चित्रपटाचं प्रदर्शन करण्यात आलंय. जय दादी परिवार आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक अजय जगदीश भारतीय यांच्या पुढाकाराने अग्रवाल समाजातील जवळपास पंधराशे लोकांना मोठी सोठानी हा चित्रपट निशुल्कपणे दाखवण्यात आलाय. संपूर्ण भारतवर्षामध्ये अग्रवाल समाजात राणी सतीमा यांचे मोठे स्थान आहे. राणी सतीमा यांना समाजात मानणारा वर्ग मोठा आहे. राजस्थानमध्ये झुनझुना येथे राणी सतीमा यांचे भव्य मंदिर स्थापित करण्यात आलंय. राणी सतीमा यांच्या जीवनावर आधारित मोठी सोठानी हा चित्रपट तयार करण्यात आला असून आज रोजी जालना शहरातील कृष्णा मल्टिप्लेक्स टॉकीजमध्ये हा चित्रपट संपूर्ण अग्रवाल समाजातील महिला आणि नागरिकांना निशुल्कपणे दाखवण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे प्रायोजक जय दादी परिवार जालना, अनिल नंदकिशोर गोयल, सतीश अग्रवाल, कृष्णा मल्टिप्लेक्स, कृष्णा मॉल, माजी नगरसेवक अजय जगदीश भारतीय, राहुल तालुका, दीपक भारुका, संदीप गोयल यांच्यासह जय दादी परिवारातील अग्रवाल समाजातील महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज पूरे भारतवर्ष में जो अग्रवाल समाज हमारे रानी सती माँ को मानता है, उनका भव्य दिव्य मंदिर राजस्थान झुंझुना में बनाया गया है। उस उनके जीवन पर आधारित मोटी सेठानी का फिल्म यहाँ प्रकाशित हुआ है। तो हमने आज जालना शहर के कृष्णा मॉल, कृष्णा मल्टीप्लेक्स में यह मूवी पूरे अग्रवाल समाज के लिए फ्री निःशुल्क रखी गई है और एक बड़ी तादाद पर सभी अग्रवाल समाज या एकता का प्रतीक देखने को मिला है। और हमारे यह मूवी के स्पॉन्सर अनिल जी गोयल, सतीश जी अग्रवाल और कृष्णा मल्टीप्लेक्स की ओर से यह मूवी अग्रवाल समाज को निःशुल्क फ्री में बताई जा रही है। उसी के साथ और भी दूसरे समाज के काफ़ी लोगों ने इसमें बढ़कर उत्साह और अपना योगदान दिया है। और आने वाले दिनों में भी हम अग्रवाल समाज के सभी लोगों के लिए अग्रसेन महाराज के ऊपर जो मूवी बनाई गई है, हम उसे भी यहाँ सभी समाज के लिए फ्री बताए जाएंगे। और इसमें आज परतूर, बुल्ढाना, चिखली, देवलगांव, अंबड़ से भी काफ़ी लोग यहाँ पर रानी सती माँ की मूवी देखने के लिए आए हैं और रानी सती माँ का एक अच्छा प्रतीक सभी लोग यहाँ से लेके जा रहे हैं और यह मूवी भी की कल्पना बहुत अच्छी से बनाई गई है।
होळी सणापासून मिसिंग झालेले वयोवृद्ध जगन सखाराम नाटेकर यांचा सदर बाजार पोलिसांनी शोध घेऊन त्यांना नातेवाईकांच्या स्वाधीन केलंय. नवीन जालना भागातील मामा चौक रोशन ट्रान्सपोर्टच्या मागे असलेल्या बन्सीपुरा भागात राहणारे साठ वर्षाचे वयोवृद्ध जगन सखाराम नाटेकर हे चौदा मार्च रोजी होळीच्या सणाच्या दिवशी आपल्या राहत्या घरातून कोणालाही न सांगता निघून गेले होते. त्यांच्या मुलाने आणि त्यांच्या घरच्या मंडळीने त्यांचा शोध घेतला, जवळच्या नातेवाईकांना विचारपूस केली, मात्र कुठेच त्यांचा शोध लागला नव्हता. शेवटी त्यांनी हताश होऊन त्यांच्या मुलाने एकवीस मार्च रोजी सायंकाळी सदर बाजार पोलीस ठाणे येथे मिसिंगची तक्रार नोंदवली होती. अवघ्या चोवीस तासाच्या आतच सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली शोध विभागाचे हेड कॉन्स्टेबल रामेश्वर जाधव यांनी या मिसिंगचा शोध लावून मिसिंग झालेले जगन सखाराम नाटेकर यांचा शोध लावून त्यांच्या मुलाच्या स्वाधीन केले. मुलगा गजानन नाटेकर यांनी आपल्या वडिलांचा शोध पोलिसांनी लवकरात लवकर लावल्यामुळे पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहे.
माझे नाव गजानन जगनराव नाटेकर. हे माझे वडील जगन सखाराम नाटेकर हे धुळंदीच्या दिवशी ना सांगता घरून निघून गेले होते. आम्ही राहणार बन्सीपुरा, मामा चौक, जालना, रोशन ट्रान्सपोर्टच्या पाठीमागं. आम्ही यांचा शोध घेतला होता, ते आम्हाला काही भेटले नाही. धुळंदीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता घरून ना सांगता निघून गेले होते. मग आम्ही यांची तक्रार केली पोलीस साहेबांना. रामेश्वर साहेबांनी स सर्व पोलीस साहेबांनी सहकार्य केला. आणखीन हे आज परत आले, म्हणजे ते जे सहकार्य केलं का त्यामुळे आले ते.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जालना यांच्या वतीने गुणवंत शिक्षक आणि आदर्श शाळा पुरस्कार वितरण सोहळा आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला राज्यभरातील शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जालना यांच्या वतीने भव्य गुणवंत शिक्षक आणि आदर्श शाळा पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर हे होते, तर उद्घाटक जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते थोर महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार नारायण कुचे, गट शिक्षण अधिकारी भारत वानखेडे, गट शिक्षण अधिकारी रवींद्र जोशी, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष मंगेश जयवाळ यांच्यासह महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग पदाधिकारी आणि सदस्यांची उपस्थिती होती. या भव्य गुणवंत शिक्षक पुरस्काराचे हे नववे वर्ष असून दहाव्या वर्षात पदार्पण करण्यात आलंय. यामध्ये सन दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस तसेच चोवीस असे एकूण दोन वर्ष मिळून छत्तीस शिक्षकांचा आणि चार आदर्श शाळांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय.
आज शिक्षकांचा तुम्ही गौरव या ठिकाणी केलेला आहे, काय सांगा?
राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून गुणवंत शिक्षक आणि आदर्श शाळा अशा प्रकारचा हा एक कार्यक्रम सोहळा पस्तीस शिक्षक आणि चार शाळा अशा प्रकारचा हा एक सत्कार सोहळा फार मोठ्या प्रमाणाचा या ठिकाणी आयोजित केला होता.
चार शाळा.
खूप शिक्षक परिवारासह नातेवाईकासह या ठिकाणी या कार्यक्रमाला आले होते. आणि खरं तर शिक्षक हा समाजाचा आरसा आहे, भावी पिढी घडवणारा आहे, त्यांच्याविषयी सर्वांच्या मनामध्ये आदर आहे, तसं आमच्या सर्वांच्या मनामध्ये आदर आहे. त्यामुळे त्यांच्या सत्कारासाठी आम्ही सर्व या ठिकाणी हजर आहोत आणि त्यांना भावी आयुष्याच्या शुभेच्छा आम्ही देतो.
बरं, राज्यात सध्या एक प्रकरण चांगलंच गाजतंय. औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राज्यात वातावरण तापलंय. ती कबर उखडून फेकावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती सातत्यानं होत आहे, काय सांगा?
नाही, यावर मी माझं मत व्यक्त केलेलं आहे, परंतु निश्चितपणे आता ठीक आहे, ज्या व्यक्तीने संभाजी महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल यांचा छळ केला, संभाजी महाराज अतोनात छळ केला, त्यामुळे भावना थोड्या तीव्र जातात आणि लोकांना वाटतं की ती कबर इथं नसली पाहिजे.
बरं, नागपूरमध्ये औरंगजेबाच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील झाल्याचा व्हिडिओ व्हायरल होता.
नाही, मी काय बघितलं नाही, मी बघितल्यावर त्यावर बोलू शकतो.
प्रशांत कोरटकर अजूनही पोलिसांना सापडलेला नाही.
आता पोलिसाच्या मनात असेल तर अटक होईल, नसेल तर कसं अटक होईल?
इंद्रजित सावंतांनी अशी मागणी केली की प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट जो आहे तो जप्त करावा.
आणि केलाच पाहिजे ना, पासपोर्टच काय, त्याला साऱ्याला नीट केलं पाहिजे. छत्रपती बोलण्याची हिंमत होती कशी?
आज या ठिकाणी गुणवंत शिक्षकांचा पुरस्कार वितरण झाला. किती शिक्षकांचा आणि किती शाळांचा गौरव करण्यात आला आहे?
मला सांगायला अभिमान वाटतो, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं सलग नवव्या वर्षी जे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळातून शिक्षक उत्तम कार्य करतात आणि ज्या शाळा सर्व उपक्रम अवलंब करून विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढीसाठी प्रवृत्त करतात, अशा सर्वांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्यासाठी मोठा समारंभ संपन्न झालेला आहे. या समारंभासाठी आदरणीय आमदार माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब आणि आमदार साहेब श्रीमान नारायणराव कुचे साहेब यांची विशेष उपस्थिती लाभली. भास्कररावजी आंबेकर साहेब हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जिल्हाभरातून प्रत्येक तालुक्यातून दोन याप्रमाणे दोन हजार बावीस आणि तेवीस तसेच दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन वर्षांसाठीचे एकूण चौतीस गुणवंत शिक्षक आणि चार उत्कृष्ट शाळा निवडून त्यांना आज सन्मानित केलेलं आहे.
यांची निवड कशा पद्धतीने केली?
आम्ही यासाठी ऑनलाईन लिंक पुरवलेली होती. सोशल मीडियामध्ये ही लिंक देण्यात आलेली होती. त्यामध्ये काही शिक्षकांनी स्वतःचे पुरावे देऊन प्रस्ताव दाखल केलेले होते. याशिवाय आमचे ज्या कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचं जे जाळं आहे, विविध स्तरावर जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून गोपनीयरित्या माहिती घेऊन ज्यांनी लिंक भरली नाही असे देखील शिक्षक किंवा शाळा यांची देखील आम्ही निवड केलेली आहे. म्हणजे एकूणच चाळण्या लावून जे शिक्षक उत्तम कार्य करतात त्यांचीच आम्ही निवड केलेली आहे आणि यामुळं या शिक्षक परिषदेच्या पुरस्काराला उत्तम प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे.
माझा या ठिकाणी सत्कार करण्यात, जीवन गौरव सत्कार करण्यात आला. या ठिकाणी मला हा गौरव पाहून व उत्साह पाहून मला खूप आनंदी व आनंदही झाला आणि मी या ठिकाणी विद्यार्थ्यांची फार मोठी सेवा केलेली आहे. मला या विद्यार्थ्यांना शिकवताना स्वनिर्मिती आणि त्यांच्यामध्ये जो बदल झाला तो मला खूप आनंद झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी माझा जो गौरव केला तो सर्वांनी माझे फार मोठे अभिनंदन केले, त्याबद्दल धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसा, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले. सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.